साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर शहरामध्ये लॉकडाऊनचे कडक निर्बंध चालू आहेत. त्या दरम्यान दिनांक सात सात दोन हजार एकवीस रोजी आपल्या जेलरोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील मार्केट यार्ड या ठिकाणी दुकानं बंद झाल्यानंतर सात सात दोन हजार एकवीस रोजी सोळाशे वाजता दुकानं बंद झाल्यानंतर त्या दिनांक आठ सात दोन हजार एकवीसचे पहाटेचे तीन तीस वाजण्याच्या दरम्यान या मार्केट यार्ड येथील बंद झालेल्या दुकानमधील सहा दुकानं आरोपींनी फोडलेली आढळून आली आणि घरफोडी चोरी त्या ठिकाणी केलेली आढळून आल्यामुळं यातील फिर्यादी ए आडकी टेलर्स जे आहेत त्यांनी फिर्याद दिली. त्याप्रमाणे त्यांच्या दुकानातील नवीन पाच शिवलेले क कपडे ड्रेस चोरीस गेले होते आणि चारशे रुपये रोख रक्कम त्या दुकानातील गल्ल्यातील कॅश चोरीला गेलेली अशी त्यांनी फिर्याद दिली. तसेच त्यांच्या जवळच असलेलं पूजा हेअरस्टाईल हे सलून जे आहे ते दुकानसुद्धा शटर तोडून त्या ठिकाणातील एक मसाजचं मशीन चोरीला गेलेलं होतं आणि त्या ठिक इतर दुकानांच्या तिथे ज गाड्या दोन कार लावलेल्या होत्या त्याच्या पुढील काचा फोडून तिथे नुकसान केलेलं सुद्धा आढळून आलं होतं. त्याप्रमाणे <clears throat> जेलरोड पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर तीन हां जेलरोड पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर तीनशे बत्तीस ऑब्लिक दोन हजार एकवीस अंडर सेक्शन चारशे चोपन्न, चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी, चारशे सत्तावीस, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये जेलरोडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिंगाडे साहेब व त्यांच्या टीमने या गुन्ह्याचा पाठपुरावा करून तेथील बातमीदाराकडनं बातमी काढून यातील गुन्हा केलेले जे आरोपी आहेत यातील आरोपी आहेत आदित्य बसवराज दोड्डीमनी उर्फ पोत्या, राहणार विजापूर झो नाका झोपडपट्टी, आणि दुसरा आरोपी आहे हनुमंत राजू गाडीवडर गाडीवडर हा राहणार आहे अक्कलकोट रोड. या दोघांनी मिळून त्या ठिकाणी घरफोडी चोरी केल्याचं गुन्ह्यामध्ये निष्पन्न केलं आणि त्या दोघांना अटक करून या गुन्ह्यात चोरीस गेलेली संपूर्ण मालमत्ता जी आहे साधारण नऊ हजार सातशे रुपयापर्यंतची मालमत्ता या ठिकाणी पूर्णपणे रिकव्हर करण्यात आलेली आहे. या आरोपींनी नेहमीच गुन्हे करण्याची सवय आहे आणि इतरसुद्धा त्यांनी गुन्हे केलेले आहेत. पूर्वी पण तो रेकॉर्डवरचा आहे आणि त्यांनी शटर तोडून अशा प्रकारे चोरी केलेले गुन्हे त्याच्यावर आहेत. त्यामुळे त्याच्यावर मोठ्या प्रमाणावर चांगल्या प्रकारे कारवाई आता करण्यात येणार आहे. तसेच जे यश जेलरोड पोलीस व त्यांचे पी आय व स्टाफ यांनी प्राप्त केलेलं आहे त्यांनी असंच पुढं भविष्यकाळात सुद्धा चांगल्या प्रकारे काम करून गुन्हे उघडकीस आणावेत. धन्यवाद.